अहिल्यादेवीनगर जिल्ह्याअंतर्गत जे विविध पदांसाठीची नवीन भरतीची जाहिरात प्रकाशित आली आहे, तर यामध्ये शिक्षक त्याचबरोबर इतर लिपिक पदांसाठीची ही भरतीची जाहिरात आली आहे. पाहू शकता, मातोश्री ग्लोबल स्कूल आणि ज्युनियर कॉलेज यांच्या अंतर्गत सरळ मुलाखती, वॉक इन इंटरव्ह्यू आयोजित करण्यात आले आहेत. यामध्ये पहिलं पद पाहू शकता, प्रायमरी टीचर PRTसाठीचे सगळ्या पदांसाठीचं सब्जेक्ट, सगळ्या सब्जेक्ट, सगळ्या विषयांसाठी क्वालिफिकेशन आहे DT Ed, B.Ed, BSc B.Ed आवश्यक आहे. दोन पदे आहेत यासाठीची. सेकंडरी टीचर TGT सायन्ससाठीचा शैक्षणिक पात्रता एकूण तीन पदे आवश्यक आहेत. यानंतर सेकंडरी टीचर TGT इंग्लिशसाठी एकूण दोन जागा. ॲबॅकस टीचरसाठी पाहू शकता, ॲबॅकस आवश्यक आहे, यामध्ये दोन जागा आहेत. कम्प्युटर संगणक टीचर, संगणक हे विषय आहे, यामध्ये BCS, MCS, BCA, MCA, MCM दोन जागा आहेत. क्लर्क या पदासाठी पाहू शकता, शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे MSc IT, Tally, typing, graduation पूर्ण असणे आवश्यक आहे. एकूण चार जागा आहेत. ड्रॉइंग क्राफ्टसाठीच्या पाहू शकता, ड्रॉइंग क्राफ्टसाठी ATD, GT, art, AM तीन जागा प्रत्येकी आहेत. ज्युनियर कॉलेज सायन्ससाठी physics, chemistry, biology, mathematics, information technology प्रत्येकी दोन जागा. ॲक्टिव्हिटी टीचरसाठीच्या दोन जागा आहेत. फिजिकल इन्स्ट्रक्टरसाठीच्या दोन. यानंतर ॲडमिन ऑफिस दोन इच आहेत. लेडीज जेंट्स हॉस्टेल रिॲक्टरसाठीच्या दोन. पिऊन शिपाई पदासाठीच्या दोन जागा आहेत, चार जागा आहेत. पाहू शकता, शैक्षणिक पात्रता 10वी 12वी पास असणे आवश्यक आहे. एकूण चार जागा. सिक्युरिटीसाठी पाहू शकता, एकूण 10वी 12वी शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. एकूण चार जागा आहेत. त्यात अप्लाय कसं करायचं आहे याची माहिती देण्यात आली आहे. Apply with the copies relevant certificate, म्हणजे महत्त्वाचे तुमचे सगळे डॉक्युमेंट्स, कागदपत्र आणि त्याचबरोबर तुमचा जो बायोडेटा आहे दोन पासपोर्ट साईज फोटोग्राफसह तुम्हाला सबमिट करायचा आहे. यामध्ये इंग्लिश फ्लुएन्सी आवश्यक आहे शिक्षक पदासाठीची. यानंतर पाहू शकता, इंटरव्ह्यू जो आहे 16 मार्च 2025 रोजी, रिपोर्टिंग टाईम आहे 10 ते 3 वाजता. त्यानंतर असणार आहे. पाहू शकता, ठिकाण देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तुमचा सरळ मुलाखत इंटरव्ह्यू आयोजित करण्यात आला आहे. कॉन्टॅक्ट नंबर, व्हॉट्सॲप नंबर देण्यात आलेला आहे. याद्वारे तुमचा रिझ्यूम त्याचबरोबर महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुम्ही पाठवू शकता. त्याचबरोबर नंतरनं तुमचे डॉक्युमेंट्स तुमच्याबरोबर असणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने पिऊन, लिपिक, त्याचबरोबर शिपाई, त्या सिक्युरिटी पदासाठीची भरती प्रक्रिया, शिक्षक पदासाठीची ही भरती प्रक्रिया आहे. यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. ही अशीच पाहू शकता, तर सरळ मुलाखत आहे. डायरेक्टली तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी, मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. तर अशा पद्धतीने ही भरतीची जाहिरात आहे. अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.